महाराज की जय. पुढं माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. आजच्या वारी पंढरीच्या दारी, कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी, बरोबर ना संजय? या वारीच्या कार्यक्रमाला उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेजी, आपले रोजगार हमी योजना मनरेगा फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले, राज्यमंत्री योगेशजी कदम, माजी मंत्री आणि आमदार तानाजी सावंतजी, आमदार समाधान आवताडेजी, आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे आणि अध्यक्ष M P C B Siddhesh Kadam, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मेंबर सेक्रेटरी देवेंद्र सिंग, नवीनच तुम्ही चार्ज घेतलाय पण चर्चा आपली झाल्यानंतर खूप काय करायची इच्छा आपली आहे, त्याबद्दल आपल्याला शुभेच्छा. आणि सर्व मान्यवर, कुणाची आणि नावं राहिली असतील तर सर्व मान्यवर आज पंढरपूरमध्ये आपण सगळेजण दाखल झालेला आहात. कार्तिकी एकादशीची पूजा आहे आणि या निमित्त मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक वारी निघते ती पांडुरंगाच्या भेटीसाठी, दर्शनासाठी. पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून या गाठ. हा, आणि लाखो विठ्ठल भक्तांची रीघ पंढरपूरकडे लागते आणि सगळ्या वाटा पंढरपूरच्या वारकऱ्यांच्या मुळे आगमनाने भरून जातात. आषाढी एकादशी आपण पाहिली आणि कार्तिकी देखील आपण एकादशीला इथं वारकऱ्यांचा महामेळावा पाहतोय. खरं म्हणजे ही आजची जी वारी आपली आहे, पर्यावरण वारी, आणि ही वारी गेले किती वर्ष करताय आपण?
आपण ही आता सातवं वर्ष, आषाढी वारी सतरा वर्ष.
सतरा वर्षापासून आषाढी वारी आणि कार्तिकी वारी आता चार पाच वर्ष झाले. खरं म्हणजे मी प्रदूषण नियंत्रण मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो की आपण येता येता किती दिवस लागतात आपल्याला?
सतरा दिवस इकडे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी काय काय करायचं हे लोकांचं लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचं आपण काम करता. आणि सिद्धेश कदम अध्यक्ष झाल्यापासून मगाशी संजय यांनी सांगितलं की पर्यावरण आणि जे काय आता आपण ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज पाहतोय, यावर्षी मे मध्ये पाऊस सुरू झाला, आता ऑक्टोबर संपला, नोव्हेंबर चालू झाला, तरी आज पाऊस पडला. हा, म्हणजे आतापर्यंत कधी असं पाहिलं नव्हतं आपण की सहा महिने झाले पाऊस पडतोय. आणि म्हणून यासाठी हे जे काही वातावरणामध्ये बदल झालेले आहेत, हे बदल या खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं देखील फार अतोनात नुकसान झालं. परंतु सरकार, महायुती सरकार शेतकऱ्यांच्या मागं खंबीरपणे नेहमी उभं राहिलं आणि म्हणून यावेळी देखील शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम सरकारने केलं. आणि देवेंद्रजी, मी, अजितदादा, आम्ही तिघांनी मिळून आणि आमच्या सर्व मंत्रिमंडळांनी ठरवलं की यावेळेस सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवायच्या, परंतु आपला बळीराजा जो आहे, आपला अन्नदाता आहे, त्याला त्याचे अश्रू पुसायचे. आणि म्हणून आम्ही जेव्हा पंढरपूरला जेव्हा आपण येतो, साकडं घालतो पांडुरंगाला की बळीराजाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आण, त्याची संकट अरिष्ट दूर कर, त्याला सुखाचे समाधानाचे दिवस येऊ दे. आणि म्हणून मला वाटतं पांडुरंग आता शेतकऱ्यांच्या जसं सरकार मागं उभं आहे, पण पांडुरंगाच्या आशीर्वादानेच आपलं सरकार सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम आपण केलं. काल परवाच आपण शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात देखील परवाच्या दिवशी, परवा ना आपण केलं, त्या दिवशी देखील आपण निर्णय घेतला. देवेंद्रजी, मी, अजितदादा बसलो, आपले अनेक मंत्री होते आणि संकट मोठं आहे आणि यावेळेस शेतकऱ्याच्या मागं उभं राहण्याचं काम सरकारने केलं पाहिजे ही भावना शेतकऱ्यांची होती. आणि म्हणून हा आपला मायबाप शेतकरी जगला पाहिजे, वाचला पाहिजे, त्याचं कुटुंब या ठिकाणी सुखी झालं पाहिजे, यासाठी तो देखील आपण निर्णय या ठिकाणी घेतला. आणि जी समिती आपण गठीत केली आहे त्याची शिफारस एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये येईल आणि आपण जूनपर्यंत त्याच्यावर निर्णय कर्जमाफीचा घेऊ अशा प्रकारचा निर्णय आपण घेतलेला आहे. आणि त्यामुळे शेतकऱ्यांना फार मोठा दिलासा मिळेल. आणि मला विश्वास आहे की जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा ते शेतकरी म्हणजे वारकरी म्हणजे कोण आहे? वारकरी हा शेतकरीच आहे आणि म्हणून आम्ही देखील शेतकरी आणि वारकरी कुटुंबातून आलो आहे. मला आठवत आहे लहानपणी आजी आजोबा आई बाबा यांच्यासोबत आलेलो आहे आम्ही आणि म्हणून शेतकरी आणि वारकरी कुटुंबातलेच आम्ही सगळेजण आहोत. त्यामुळे शेतकऱ्याचं शेतकऱ्याला कधी अंतर पडू देणार नाही आम्ही, वारकऱ्यालाही अंतर पडू देणार नाही. मी मुख्यमंत्री असताना या ठिकाणी वारीमध्ये लाखो लोक येणारे वारकरी, त्यांना आपण ते आपण नवीन चालू केलं ना काय दिंडीचं अनुदान, दिंडीचं अनुदान केलं, या ठिकाणी वारकऱ्यांचा विमा काढला, अनेक योजना आपण वारकऱ्यांसाठी केल्या. आणि आता जे आपलं पत्राचाळ आहे तिथं आपण दर्शन मंडप करतोय ना, एकशे किती कोटी, एकशे तीस कोटी तेव्हा मंजूर आपण केले आणि त्याचं देखील मोठ्या प्रमाणावर दर्शन मंडप उभं राहत आहे. आणि खऱ्या अर्थाने ह्या दे हे देखील शेत आपल्या वारकऱ्यांना किती तास रांगेत उभं राहावं लागतं, पण ते झाल्यावर एकदम आरामशीर शांतपणे त्यांना पाच तासात दर्शन होईल आणि बसण्याची सगळी व्यवस्था त्या ठिकाणी होईल. आणि म्हणून या ठिकाणी जे जे आपल्याला काही करता येईल, मंदिरात आपण देखील मंदिर मंदिरामध्ये आतलं जे काही काम होतं अडीचशे कोटी त्यालाही दिले. आणि जिथं सगळा जो काही विकास करायचा आहे तो संपूर्णपणे या पांडुरंगाकडे येणाऱ्या वारकरी वारकऱ्यांना गैरसोय होऊ नये यासाठी आपण करतोय. मी जिल्हाधिकाऱ्यांना धन्यवाद देईन की त्यांनी यावेळेस देखील आषाढीला तर मी स्वतः आलो होतो आपण, आणि यावेळेस देखील सगळीकडे साफसफाई स्वच्छता आपण पाहतोय, अतिशय चांगली उत्तम व्यवस्था या ठिकाणी त्यांनी केली. आणि रस्ते बघितले येताना आम्ही स्वच्छ होते, मोबाईल टॉयलेट स्वच्छ होते, लोक पाणी पाण्याने फुटपाथ धुत होते. आणि म्हणून यासाठी देखील मी मनापासून त्यांचं अभिनंदन करेन. आमदार आपले स्थानिक आमदार समाधान आवताडे, आमचे तानाजी सावंत, पालकमंत्री जयकुमार, या सगळ्यांना ज्यांनी ज्यांनी यामध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. मी आपले मंत्री प्रताप सरनाईक आणि आपले दादा भुसे यांना देखील मी अगोदर पाठवलं होतं इकडं, आणि म्हणून अतिशय उत्तम व्यवस्था या ठिकाणी वारकऱ्यांची झाली पाहिजे. वारकऱ्यांच्या मी रिॲक्शन बघितल्या, त्यांच्या प्रतिक्रिया बघितल्या की कसं त्यांना म्हणजे या ठिकाणी जी काही सर्व व्यवस्था केलेली आहे चंद्रभागेच्या याच्यामध्ये त्या परिसरात देखील महिलांसाठी पुरुषांसाठी चेंजिंग रूम असतील, या ठिकाणी शौचालय असतील, स्नानघर असतील, सगळं सगळं व्यवस्थित अगदी केलं आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जी काही सोय सुविधा केलेली आहे. त्यामुळे वारकरी या प्रशासनाला धन्यवाद दिल्याशिवाय राहणार नाही, कारण पांडुरंगाच्या आजूबाजूचा सगळा पंढरपूरचा परिसर स्वच्छ झाला पाहिजे हे प्र-, प्रत्येक वारकऱ्याचं एक भावना असते. आणि म्हणून मी मनापासून